Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या सप्त्यामध्ये म्हणजे आठवड्यामध्ये साप्ताहिक राशी भविष्य आपल्याला लिहिता आलं नाही किंवा सांगता आलं नाही, थोडं तांत्रिक बिघाड किंवा इतर काही गोष्टींमुळे ते मला करता आलं नाही, त्याबद्दल क्षमस्व. खूप लोकांचे मेसेज किंवा फोन आले, गुरुजी साप्ताहिक भविष्य का नाही केलं, तर काही तांत्रिक बिघाडामुळे किंवा काही कारणामुळे ते मला करता आलं नाही. परंतु आता आपण सुरू करत आहोत. तर आपल्याला आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की आपल्याला कसं वाटतंय, काय सुधारणा हवी आहे, काय हवं आहे. परंतु वैयक्तिक जे प्रश्न असतील, जसे की आपला विवाहयोग, राशीचा विवाहयोग आणि आपला विवाहयोग याच्यामध्ये खूप फरक असतो. कुंडलीमध्ये पाहूनच तो सांगावा लागतं, सगळ्या राशींचा तसा तो सूट होत नाही. तर कोणाचे काही वैयक्तिक प्रश्न असेल तर सशुल्क मी आपल्याला ते सांगू शकतो. जर जनरल प्रश्न असेल तर मी तुम्हाला मोफत सुद्धा सांगेन, परंतु जर मोठे काही प्रश्न असेल तर मी तुम्हाला ते सशुल्क सांगेन. व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता आणि संपर्क केल्यानंतर आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवा, मी आपल्याला त्याचे उत्तर नक्की देईन. एकदा फोन तर करावा लागेल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य जे आहे तीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात किंवा ह्या मासामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला सुद्धा सात तारखेपर्यंत कदाचित कोर्ट कचेरी संबंधित जे जे काही आपली कामं होती ती कामं लवकर आटपून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या दिरंगाईमुळे किंवा आपल्या एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे किंवा आपल्याला वेळ न देता आल्यामुळे आपल्या चुकीमुळे हे काम विलंबावर पुन्हा एकदा पडू शकतं. जर तसे काही कोर्ट कचेरीची कामे असतील, खटल्यांची कामं असतील किंवा सरकार दरबारी काहीतरी वेगळी कामं असतील तर यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करून पुशअप करणे खूप गरजेचं आहे. या कामामध्ये आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे. सरकार दरबारी जर आपल्याला एखादा कर्जाचा अप्लाय केला होता किंवा बँकेत आपण कर्ज घेणार होता किंवा कर्जासंबंधित काही प्रश्न होते ते सुद्धा या सप्ताहात सुटण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण विशेष प्रयत्न करा, नक्की आपल्या गोष्टी पूर्ण होतील. आता ह्यावेळी ह्या सप्ताहात काय होणार आहे, चैन सुख म्हणजे एन्जॉयमेंट, जास्त अति एन्जॉयमेंट म्हणा किंवा भौतिक सुखासाठी जे काय आपण सुख घेणार आहात, आता ते कुठल्याही पद्धतीचं असू शकतं, कुठलं सुख कोणाचं असतं काही सांगता येत नाही, पण चैनीच्या वस्तू, चैनीच्या गोष्टी, खाणे पिणे काही येऊ शकतं, तर त्याच्यामुळे कदाचित आपली तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ आता पाण्यात फिरायला, पाण्यात पोहायला, पाण्यात मजा करायला आपल्याला आवडत असेल, ही चैन झाली, आवड आहे असं समजा. परंतु त्याचमुळे पाण्यात जास्त भिजल्यामुळेच कदाचित आपल्याला सर्दी पडसं काही ताप वगैरे येण्याची शक्यता आहे. हे आपल्याला एक उदाहरण सांगितलं. मग आपल्या कुठल्या कुठल्या चैनी आहेत, कुठल्या कुठल्या भौतिक सुखांचा आपण आस्वाद घेऊ इच्छितात हा आपला आपण ठरवा आणि त्या करू नका असं नाही, करा पण नियंत्रणात करा. त्या अति करायला गेल्यामुळेच कदाचित हा त्रास होऊ शकतो. जर आपण आटोक्यात केला तर त्याचा अति तिथे माती आपल्याला माहितीच आहे, तर अति करायला जाऊ नका. ज्या काही चैनीच्या गोष्टी करणार आहेत त्यामुळे कदाचित तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. या सप्ताहात ते करा अथवा नका करू, परंतु आरोग्य बिघडण्याची सुद्धा शक्यता आहे. तर आरोग्य बिघडणार नाही किंवा आरोग्याला जे जे काही हानिकारक आहे याकडे आपण सावध राहा, सावध राहून कामे करा. ते जास्त काही अति करायला जाऊ नका की आपल्या आरोग्याला त्याचा त्रास होईल. इतकंच केलं तरी पुरे, आरोग्य सांभाळलं तर आपला सप्ताह चांगलाच असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत तीन आणि पाच, शुभ अंक असणार आहे आठ आणि रंग असणार आहे राखाडी. याचा आपण राब करून घ्या, नक्की आपल्याला त्याचा लाभ होईल. मित्रांनो, मागच्याच साप्ताहिक राशी भविष्यामध्ये हा उपाय सुचवायचा होता, तो तीस तारखेपर्यंत आपण करू शकला असता, परंतु अजून तीस तारीख उजडायची आहे आणि आपल्या दिवशी पहिल्या दिवशीच अपलोड होतो व्हिडिओ. तर आपण दोन उपाय या सप्ताहातले सांगितले, मागच्या सप्ताहातला सुद्धा आपण करू शकता करण्याची इच्छा असल्यास. तर तीस तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे. त्या सर्व पितृ अमावस्येच्या वेळी आपले जर आई वडील नसतील तर आपण एखाद्या ब्राह्मणाला शिदा देण्याचा प्रयत्न करा. तर्पण करून श्राद्ध करता येत असेल तर अतिउत्तम, जर ते करता येत नसेल तर आपण एखाद्या कुठल्याही, पण तो विष्णू किंवा शंकराची पूजा करणारा देऊळ असेल त्या देवळात जे पुजारी असतात त्यांना शिदा म्हणजे दोन व्यक्ती पोटभर जेवतील इतका अन्न, म्हणजे काय द्यायचं आहे, तांदूळ, नारळ, गूळ, रवा म्हणा, तूप म्हणा किंवा इतर कुठलंही शाक म्हणजे कुठलीही भाजी, एक चार पाच नमुन्याचं किंवा एक जमत असेल तर आपल्याला एक वस्त्र, हे आपण मुद्दाम तीस तारखेला देण्याचा प्रयत्न करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की आपल्या पितरांची आपल्यावरती कृपादृष्टी असेल. आता आई वडील आहेत, आई वडील असले तरी सुद्धा आपण एखाद्या कुठल्या तरी व्यक्तीला देवळात जाऊन काही दान दक्षिणा देऊन नमस्कार केला तर काही अपाय होणार नाही. म्हणजे आपले आई वडील आहे तर मी ते कशाला करू, तर त्याची गरज नाही आहे. तसं आई वडील असले तरी सुद्धा एखाद्या देवळामध्ये त्या दिवशी गायीचा म्हणजे गोसेवा आपल्याकडनं करून दे, त्याचप्रमाणे ब्राह्मण सेवा आपल्याकडनं करून दे, त्याचा आपल्याला फायदा होईल आई वडील नस असले तर. आणि नसतील तर मी तो उपाय सांगितला शिदा द्यायचा. त्याचबरोबर सात तारखेला ललिता पंचमी आहे. हाही या उत्सवातला नवरात्रीतला खूप मोठा उत्सव असतो, चांगला उत्सव असतो. खूप लोकांच्याकडे ललिता पंचमीची पूजा केली जाते. जर आपल्याला जमत असेल तर कुठल्याही देवीच्या पाच देवळांमध्ये, आपल्या सराउंडिंग असलेल्या घराजवळच्या पाच देवळांमध्ये दर्शन घ्या. ललिता पंचमीच्या देवळ देवळामध्ये जर जमत असेल तर कुंकुमार्चन करा आणि पाच पाच दिवे म्हणजे टोटल पंचवीस दिवे होतील तर तुपाचे पाच पाच दिवे प्रत्येक देवळामध्ये लावा. जर आपल्याला देवीचं एखादं स्तोत्र येत असेल, मंत्र येत असेल तर म्हणा, सर्व मंगल मांगल्य तर सर्वांनाच येतो तो म्हणा, नाहीच येत असेल तर देवीचा आपल्या कुलदेवीचा जप केला तरी चालेल. महालक्ष्मी अष्टक पुढच्या येणाऱ्या अष्टमीला त्याचं मी पुढच्या ह्याच्यात सांगेन, पण महालक्ष्मी अष्टक सुद्धा आपल्याला येत असेल तर आपण नक्की म्हणा. यामुळे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवीची स्पंदनं जास्त असतात. देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिन्ही रूपांनी व्यापित आहे. त्यामुळे तिन्ही गोष्टी म्हणजे अभ्यास करणाऱ्या लोकांना सरस्वतीची कृपा होईल. कष्ट करतायत परंतु पैशासाठी आर्थिक करत आहात परंतु पैसे मिळत नसेल तर त्याच्यावरती लक्ष्मीची कृपा होईल. आणि त्याचबरोबर एखादं कार्य करायचं आहे ज्याच्यासाठी शक्ती हवी आहे, म्हणजे शारीरिक शक्ती जास्त हवी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला महाकालीची सुद्धा कृपादृष्टी होऊ शकते. त्यामुळे या तिन्ही देवींचं स्वरूप चांगलं असतं, स्पंदनं चांगली असतात, त्यामुळे आपण तो करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, असे चांगले चांगले उपाय मी आपल्यापर्यंत सुचवतो, व्हिडिओ करतो, हे आम्ही खूप कष्टाने करतो. मित्रांनो, आपण पाहत आहात, चांगली गोष्ट आहे, पण पाहिल्यानंतर एक लाईक करा, आपल्या मोटिवेशनने आम्हालाही त्याचा फायदा होतो. आवडल्यानंतर शेअर करा. आपल्या राशीची इतर लोकं जी असतात, जी कष्टात असतात, त्यांनाही काहीतरी पर्याय असतात, हवे असतात, तर अनायसे आपल्यामार्फत आपण व्हिडिओ शेअर केल्यामुळे किंवा इतर लोकांना सांगितल्यामुळे त्याच्यातून त्यांनाही फायदा होतो आणि त्याचं अनायसे रूपाने आपल्याला सुद्धा त्याचा लाभ होतो, फायदा होतो, पुण्य प्राप्त होतं. तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. शारदीय नवरात्र उत्सवाचे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.